महाराष्ट्रात विधानसभा 2024ची रणधुमाळी चालू झालेली आहे. दिवाळीनंतर पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात निवडणुका होणार आहेत आणि या दृष्टीने राज्यातील सर्वच राजकीय पक्ष तयारीला लागलेले दिसत आहेत. या पक्षांनी आपले संभाव्य उमेदवार अजून जरी जाहीर केलेले नाही तरी कोणाला उमेदवारी मिळणार हे जवळपास आता फिक्स झालेलं आहे. राज्यातील महाविकास आघाडी, महायुती तसेच तिसऱ्या आघाडीच्या ज्येष्ठ नेत्यांनी मीटिंग्स केलेल्या आहेत आणि या मीटिंग्समध्ये त्यांनी त्यांच्या पक्षाचे संभाव्य उमेदवार जवळपास फिक्स केलेले आहेत, पण त्यांनी अजूनसुद्धा या उमेदवारांची नावे जाहीर केलेले नाहीत. परंतु आताच झालेल्या मीटिंग्सनुसार त्यांनी त्यांच्या पक्षाचे टोटल किती उमेदवार हे उभे असणार आहेत याचा एक संभाव्य आकडा फिक्स केलेला आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण तोच एक आकडा बघणार आहोत. नमस्कार, मी राहुल, आपलं Gappa Goshti या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. मित्रांनो, जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करून चॅनलला सबस्क्राईब करा. गेल्या काही दिवसात देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी मुंबईचा दौरा केलेला आहे. त्यांनी या दौऱ्यात महायुतीच्या तिघ पक्षांच्या ज्येष्ठ नेत्यांची बैठक आयोजित केली होती. या बैठकीत त्यांनी कोणत्या पक्षाकडून किती उमेदवार उभे राहतील याचा एक संभाव्य आकडा फिक्स केलेला आहे. तर भाजपाकडून जवळपास 155 ते 160 जागा निवडणूक लढवण्याची तयारी केलेली जात आहे. भाजपाचा विदर्भ आणि मुंबईकडे जास्त कल असणार आहे. तर शिंदे गटाच्या वाट्याला 73 ते 75 जागा येणार आहेत. शिंदे गटाचा कल हा मुंबई, कोकण आणि मराठवाड्याकडे असणार आहे. तर अजितदादांच्या गटाला 60 ते 62 जागा मिळणार आहेत आणि त्यांनी पश्चिम महाराष्ट्रातील जास्तीत जास्त जागा मिळवण्याचा हट्ट धरलेला आहे. तर दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडीतील नेत्यांनी सुद्धा त्यांच्यातील अंतर्गत कलह दूर करून मीटिंग्स घेतलेल्या आहेत. या मीटिंग्समध्ये त्यांनी कोणत्या पक्षाला किती जागा द्यायच्या याचा एक संभाव्य आकडा फिक्स केलेला आहे. तर ठाकरे गटाला 95 ते 100 जागा मिळणार आहेत आणि ठाकरे गट मुंबई, मराठवाडा आणि कोकणातील जागा मिळवण्यासाठी आग्रही दिसत आहे. तर काँग्रेसच्या वाट्याला जवळपास 100 ते 105 जागा आलेल्या आहेत. काँग्रेसचं जास्तीत जास्त लक्ष हे विदर्भ आणि खानदेशवर असणार आहे. तर शरद पवार गटाला 80 ते 85 जागा मिळाल्या आहेत आणि त्यांचं लक्ष हे पश्चिम महाराष्ट्रावर असणार आहे.
राज्यातील या दोन मुख्य आघाडींशिवाय आता तिसरी आघाडी सुद्धा जोरदार तयारीला लागलेली आहे. तिसऱ्या आघाडीत मुख्यतः संभाजीराजेंचा स्वराज्य पक्ष, प्रकाश आंबेडकरांचा वंचित बहुजन पक्ष आणि बच्चू कडूंचा प्रहार जनशक्ती पक्ष तयारीला लागलेला आहे. तिसरी आघाडी राज्यातील जवळपास सर्वच मतदारसंघात आपले उमेदवार घोषित करतील असं वाटत आहे. तिसरी आघाडी सर्वत्र आपले उमेदवार जाहीर करून निवडणुकींचा आनंद घेण्यास इच्छुक दिसत आहेत. आता या सगळ्यात मनसेचे अध्यक्ष राजसाहेब ठाकरे आणि त्यांचे चिरंजीव अमित ठाकरे हे सुद्धा राज्यभर दौरा करताना दिसून येत आहे. राज्यातील 150पेक्षा जास्त मतदारसंघात आपले उमेदवार ते देण्याच्या तयारीत दिसून येत आहे. या विधानसभेला राजसाहेब ठाकरे मुंबई, पुणे, नाशिक सोबतच संपूर्ण महाराष्ट्रात आपले उमेदवार घोषित करणार आहेत. मित्रांनो, यावर आता तुमची काय प्रतिक्रिया असणार आहे ते आम्हाला तुम्ही कमेंट करून सांगा. तर राज्यात महायुती की महाविकास आघाडी की तिसऱ्या आघाडीचं सरकार येणार हे तुम्ही आम्हाला कमेंट करून सांगा. त्याचप्रमाणे महाराष्ट्राचा पुढील मुख्यमंत्री कोण होणार आणि कोण व्हायला पाहिजे हे सुद्धा तुम्ही आम्हाला कमेंट करून सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.